बारा जून दोन हजार पंचवीसचा तो काळा दिवस भारतीय नागरी विमान वाहतुकीच्या इतिहासातील सर्वात भीषण आणि काळा दिवस ठरला. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेतलेले एअर इंडियाचे बोईंग सातशे त्र्याऐंशी ड्रीमलायनर अवघ्या काही सेकंदातच जमिनीवर कोसळले आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. सुरुवातीला हा अपघात केवळ एक दुर्दैवी तांत्रिक बिघाड वाटत होता, परंतु इटालियन वृत्तपत्र कोरियर डेला सेराने प्रसिद्ध केलेल्या एका ताज्या अहवालाने संपूर्ण जगाला हादरवून सोडले. या अहवालात दावा करण्यात आला आहे की ही दुर्घटना तांत्रिक नसून एका वैमानिकाने जाणीवपूर्वक घेतलेल्या निर्णयाचा हा भयंकर परिणाम होता. नेमका हा अहवाल काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय थेट वास्तव. इटलीचे प्रसिद्ध दैनिक कोरियर डेला सेरा यांनी नवी दिल्ली आणि वॉशिंग्टन येथील वरिष्ठ सूत्रांच्या हवाल्याने एक धक्कादायक वृत्त प्रसिद्ध केलंय. त्यांच्या मते विमानाचा अपघात हा इंजिन फेल्युअरमुळे झाला नव्हता, तर तो जाणीवपूर्वक घडवून आणला गेला होता. अधिकृत तपास अहवाल अद्याप प्रलंबित असतानाच या लीक झालेल्या माहितीमुळे जागतिक विमान वाहतूक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. हा केवळ एक अपघात नसून मर्डर सुसाईडचा प्रकार असल्याची शक्यता या वृत्तात वर्तवण्यात आली आहे, ज्यामुळे तपासाची दिशा आता पूर्णपणे बदललेली आहे. तपास पथकाला विमानाचा मलबा आणि डेटा तपासताना असं आढळलं आहे की उड्डाणादरम्यान विमानाचा इंधन पुरवठा अचानक खंडित झाला होता. कोरियर डेला सेराच्या दाव्यानुसार हा इंधन पुरवठा कोणत्याही यांत्रिक बिघाडामुळे किंवा गळतीमुळे बंद झाला नव्हता. तपासात असं निष्पन्न झाले आहे की कॉकपिटमधील fuel cut off switch manually म्हणजेच हाताने बंद करण्यात आले होते. विमानाची यंत्रणा इतकी सुरक्षित असते की ते आपोआप बंद होणे अशक्य आहे. त्यामुळे कोणीतरी जाणीवपूर्वक हे कृत्य केलं असावं या तर्काला आता अधिक बळकटी मिळत आहे. या भीषण अपघाताच्या तपासात अमेरिकन तज्ज्ञ आणि विमान निर्मिती क्षेत्रातील इंजिनियर्स महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. अमेरिकन तपास यंत्रांच्या मते इंधन पुरवठा मॅन्युअली बंद केल्याची माहिती मिळणे हे या प्रकरणातील सर्वात मोठं यश आहे. विमान अपघात अन्वेषण ब्युरो आपला अंतिम अहवाल तयार करत असतानाच ही माहिती बाहेर आल्याने भारतीय यंत्रणांवर आता दबाव वाढलाय. या माहितीमुळे तांत्रिक बिघाडाची शक्यता जवळपास मावळली असून मानवी हस्तक्षेपाच्या सिद्धांतावर आता मोहर उमटवली जात आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स आणि त्यातील कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधून मिळालेली माहिती सर्वात महत्त्वाची ठरलेली आहे. प्राथमिक अहवालानुसार विमान कोसळण्यापूर्वी कॉकपिटमध्ये वैमानिकांमध्ये तीव्र वाद झाल्याचं रेकॉर्ड झालं. तुम्ही इंधन का कापले? Why did you cut the fuel? असा प्रश्न एका वैमानिकाने दुसऱ्याला ओरडून विचारताना स्पष्टपणे ऐकू येत आहे. हा संवाद सिद्ध करतो की विमानाचे इंजिन बंद पडले नव्हते, तर ते बंद केले गेले होते आणि त्यावरून कॉकपिटमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष सुरू होता. एअर इंडियाचे हे अवाढव्य बोईंग सातशे त्र्याऐंशी ड्रीमलायनर उड्डाणानंतर अवघ्या काही उंचीवर असताना थेट एका वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहावर कोसळले.
विमानाचा वेग आणि त्यातील इंधनामुळे झालेल्या स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की संपूर्ण इमारत पत्त्यांसारखी कोसळली. या दुर्घटनेत एकूण दोनशे साठ निष्पाप नागरिकांचा बळी गेला. यामध्ये विमानात बसलेले प्रवासी, क्रू मेंबर्स आणि वसतिगृहात अभ्यास करत असलेले तरुण विद्यार्थी यांचा समावेश होता. या भीषण आगीतून केवळ एकच व्यक्ती नशिबाने जिवंत वाचू शकली, जी आजही त्या भयावह आठवणींच्या सावटाखाली जगतीये. तपास यंत्रणांच्या रडारवर आता या विमानाचे मुख्य वैमानिक कॅप्टन सुमित सभरवाल आहेत. इटालियन माध्यमांच्या दाव्यानुसार सभरवाल यांनीच हे टोकाचे पाऊल उचलले असावे असा दाट संशय आहे. त्यांच्यासोबत फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर हे देखील कॉकपिटमध्ये उपस्थित होते. कुंदर यांनी सभरवाल यांना रोखण्याचा प्रयत्न केला असावा असे व्हॉइस रेकॉर्डरमधील संवादातून वाटते. मात्र कॅप्टन सभरवाल यांच्याकडे असलेल्या अनुभवाचा विचार करता त्यांनी असे कृत्य का केले असावे हा प्रश्न संपूर्ण देशाला सतावतोय. इटालियन दैनिकाने कॅप्टन सभरवाल यांच्या खासगी आयुष्याबद्दल काही धक्कादायक माहिती समोर आणली आहे. वृत्तानुसार कॅप्टन सभरवाल मागील काही काळापासून प्रचंड मानसिक तणावात होते. त्यांचे वैयक्तिक आयुष्य विस्कळीत झाले होते आणि घटस्फोटाचे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्याने ते खोल नैराश्यात होते. याच नैराश्यातून त्यांनी आत्मघातकी निर्णय घेतला असावा असा दावा तपास सूत्रांच्या हवाल्याने केला जात आहे. वैमानिकाची मानसिक स्थिती विमानातील शेकडो प्रवाशांच्या जीवासाठी किती घातक ठरू शकते याचे एक विदारक उदाहरण मानलं जात आहे. दुसरीकडे कॅप्टन सभरवाल यांच्या कुटुंबियांनी आणि वैमानिक संघटनांनी हे सर्व आरोप पूर्णपणे फेटाळून लावलेले आहेत. त्यांच्या मते सभरवाल हे अत्यंत अनुभवी आणि जबाबदार वैमानिक होते आणि ते असे कृत्य कधीही करू शकत नाहीत. वैमानिक संघटनांनी असा दावा केला आहे की परदेशी माध्यमं विनाकारण भारतीय वैमानिकाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत. जोपर्यंत अंतिम तपास अहवाल येत नाही तोपर्यंत केवळ लीक झालेल्या माहितीच्या आधारे कोणालाही गुन्हेगार ठरवणं चुकीचं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आता खळबळून जागं झालंय. वैमानिकांच्या शारीरिक तपासणीसोबतच त्यांच्या मानसिक आरोग्य मूल्यांकनासाठी कडक नियमावली लागू करण्याची तयारी देखील सुरू झाली आहे. अनेकदा वैमानिक कामाच्या दबावाखाली किंवा वैयक्तिक समस्यांमुळे तणावात असतात, परंतु करिअरच्या भीतीने ते ही माहिती लपवून ठेवतात. या घटनेमुळे आता वैमानिकांची नियमित सायकोमेट्रिक टेस्ट अनिवार्य केली जाण्याची शक्यता आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येईल. बोईंग सातशे त्र्याऐंशी ड्रीमलायनर हे जगातील सर्वात प्रगत वैमानिकांपैकी एक मानले जाते. या विमानात अनेक फेल सेफ यंत्रणा असतात, ज्या कोणत्याही तांत्रिक बिघाडाच्या वेळी विमानाचं संरक्षण करतात. तपासकर्त्यांचं म्हणणं असं आहे की या विमानाची दोन्ही इंजिनं एकाच वेळी तांत्रिक कारणानं बंद पडण्याची शक्यता शून्य टक्के आहे. इंधन पुरवठा बंद होण्यासाठी कट ऑफ लिव्हर प्रत्यक्ष ओढणं आवश्यक असतं. त्यामुळे तांत्रिक बिघाडाचा कोणताही पुरावा न मिळणे हेच मानवी कृत्याकडे बोट करणारे सर्वात मोठे प्रमाण ठरले आहे. या बातमीमुळे केवळ भारतच नव्हे तर संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक संस्था आणि इतर जागतिक सुरक्षा यंत्रणा या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहेत. जर हा दावा सत्य ठरला तर हे पायलट सुसाईडचे जगातील सर्वात मोठ्या प्रकरणांपैकी एक ठरेल. यापूर्वी जपान एअरलाइन्स आणि जर्मन विंग्स सारख्या घटनांमध्ये वैमानिकांनी नैराश्यातून विमाने पाडल्याची उदाहरणं आहेत.
यामुळे या प्रकरणाची आंतरराष्ट्रीय पातळीवर गांभीर्याने दखल घेतली जात आहे. अपघाताला काही काळ उलटूनही अद्याप अंतिम अहवाल प्रसिद्ध झालेला नाही. याचं मुख्य कारण म्हणजे या प्रकरणातील गुंतागुंत. भारतीय तपास यंत्रणांना सर्व पुरावे तांत्रिकदृष्ट्या सिद्ध करायचे आहेत, जेणेकरून न्यायालयात किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकणार नाही. डेटा विश्लेषण, व्हॉइस रेकॉर्डिंगचे फॉरेन्सिक ऑडिट आणि वैमानिकाच्या मागील सहा महिन्याच्या वर्तणुकीचा अभ्यास यामुळे या प्रक्रियेला उशीर होत आहे. मात्र लीक झालेल्या माहितीने आता जनतेमध्ये संतापाची लाट निर्माण केलेली आहे. या घटनेने विमान कंपन्यांना त्यांच्या टू पर्सन कॉकपिट नियमाची पुन्हा एकदा पडताळणी करण्यास भाग पाडले. जर एक वैमानिक काही कारणास्तव बाहेर गेला किंवा त्याने काही संशयास्पद हालचाल केली तर दुसऱ्या वैमानिकाने काय करावे याचे प्रशिक्षण आता अधिक कठोर केले जाणार आहे. तसेच कॉकपिटमध्ये वैमानिकांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे असावे का यावरही आता नव्याने चर्चा सुरू झाली आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी विमान वाहतूक क्षेत्राला आता अधिक पारदर्शक आणि सुरक्षित बनावे लागणार आहे. अहमदाबाद विमान दुर्घटना ही केवळ दोनशे साठ लोकांचा मृत्यू असलेली घटना नाही, तर ती विश्वासाला बसलेला एक मोठा धक्का आहे. जेव्हा प्रवासी विमानात बसतात तेव्हा ते आपले आयुष्य वैमानिकाच्या हातात सोपवत असतात. जर इटालियन वृत्तपत्राचा दावा खरा असेल तर हा विश्वासघात अत्यंत क्रूर आहे. आता सर्वांच्या नजरा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या अधिकृत अंतिम अहवालाकडे लागल्या आहेत. सत्य जे काही असेल ते समोर येणं गरजेचं आहे, जेणेकरून मृत पावलेल्या दोनशे साठ निष्पाप जीवांना न्याय मिळेल आणि भविष्यात पुन्हा कधीही कोणतीही आई आपल्या मुलाला किंवा कोणताही देश आपल्या नागरिकाला अशा प्रकारे गमावणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका.